सातारा लोकसभा मतदार संघाच्या निवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या सातारा पत्रकार परिषद झाली स्वार्थासाठी छत्रपतींच्या गादीला विचारायचं आणि दुसऱ्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये छत्रपतींच्या गादीवर आक्षेप घ्यायचा ही परंपरा आहे असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले पाहूया अधिक माहिती या बातमीमधून सन्मान त्यांनी किती ठेवला प्रश्न आजपर्यंत छत्रपतीच्या गादीचा सन्मान ठेवायचा तर भाजपनी इतके वेळ त्यांना का लावला जाहीर करायला हा त्यांनी त्यांच्या मनाला प्रश्न विचारला मी काय छत्रपतीच्या गादीबद्दल बोलणार नाही माझं उदयनराजे वगैरे यांच्या किंवा इतर लोकांशी कुठल्या प्रकारचं वैचारिक वाद किंवा काही नाही मी उलट मागच्या वेळा ते राष्ट्रवादीच्यातून उभे राहिल्यानंतर तीन वेळा खासदार झाले आणि त्यावेळा प्रचार करण्यामध्ये मीच आघाडी होतो आता लढाई जी आहे ती लढाई जी आहे हे महाराष्ट्राच्या आणि स्वाभिमानाच्या आणि सातारा जिल्ह्याच्या स्वाभिमानाचे तो काळ आणि आताच्या काळामध्ये फरक एवढाच आहे की आताच्या काळामध्ये लोकशाही टिकवण्याच्या संदर्भात लहान संघर्ष लढाई आहे दुसरं सातारा जिल्ह्याला देणारा लोकप्रतिनिधी कसा असावा याची लढाई आहे आणि मला पक्षाने त्याप्रमाणे जाहीर केलेला आहे आणि या पक्षाने जाहीर केलेला असल्यामुळे मग मागच्या निवडणुकीला या मंडळीने त्यावेळेला का नाही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला तेव्हा काय निवडणुका लढवल्या त्यांच्या विरोधात स्वार्थासाठी छत्रपतीच्या गादीला विचारायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी सहा वर आक्षेप घ्यायचा परंपरा आहे राजकीय उमेदवारी जाहीर झाली आहे पण अद्याप त्यांना खासदार उदयनराजे ठेवण्यात आलंय काय बघता आता कसं बघता बघताय सगळ्या गोष्टी हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे त्यामध्ये आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट करणे योग्य नाही ते त्यांच्या पक्षाला त्यांना विचाराव जिल्ह्यात एकूणच दोन तीन दिवस झाला तुम्ही तुम्ही पण कशा पद्धतीने रिस्पॉन्स लोकांचा पाहिला मिळतो सांगू तुम्हाला की मी त्या दिवशी पण बोललो सातारा जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राची निवडणूक ही लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे सुप्त प्रकारच फार मोठ्या प्रमाणात विरोध हा राज्यामधल्या महायुतीला आहे ते आहे केंद्राच्या असलेल्या प्रवृत्तीला पण आहे आणि तो प्रत्यक्षात मी ज्यावेळेला भेटतोय लोकांना म्हणजे काल मी महाबळेश्वरच्या ग्रामीण भागापासून सगळं फिरून आलो लो। लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात पवार साहेब उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस या महाविकास आघाडीच्या पाठीमागं फार सांगूती आहे या दोन नेत्यांच्याबद्दल प्रचंड सानुभूती आहे एक चीड आहे लोकांमध्ये म्हणून त्यामध्ये मी फिरत असताना ते बघत आहे आणि त्यामुळे बारा प्रतिसाद मिळतोय आणि तो प्रतिसाद मी बघितल्यानंतर भविष्याकाळमध्ये अशाच प्रकारचा प्रतिसाद कायम राहणार आमvika गाडीला ही विजय निश्चितपणे प्राप्त होता पाहण्यासाठी आजच सदर न्यूज ला YouTube चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका